सिडकोचा अनेक ठिकाणचा विकास हा फक्त कागदावर होता, मात्र पनवेल महापालिका स्थापन झाल्यानंतर तो विकास प्रत्यक्षात उतरतोय आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण सर्वजण हा विकास वेगाने व्हावा यासाठी काम करत आहोत, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी कामोठे येथे दैनिक बाजारांच्या भूमिपूजनावेळी केले. तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते हेच खऱ्या अर्थाने विकासाचे शिल्पकार आहेत, असे गौरवोद्गार काढले. पनवेल महापालिकेच्या वतीने कामोठेमध्ये पाच ठिकाणी दैनिक बाजार उभारण्यात येणार आहे. महापालिकेच्या आठ कोटी चौऱ्याऐंशी लाख सहा हजार चारशे त्र्याऐंशी रुपयांच्या निधीमधून हे काम होणार आहे. हे काम मार्गी लागण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने पाठपुरावा केला होता. त्यानुसार हे काम मंजूर झाले असून या कामाचे भूमिपूजन माजी नगरसेवक दिलीप पाटील यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत सोमवारी झाले. यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत, माजी नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत, विजय चिपळेकर, दिलीप पाटील, कुसुम म्हात्रे, हेमलता गोवारी, जिल्हा चिटणीस विद्या तामखेडे, कामोठे मंडळ सरचिटणीस हर्षवर्धन पाटील, भाजप नेते प्रदीप भगत, राजेश गायकर, रवी गोवारी, भाऊ भगत, पल्लवी पाटील, सुरेखा लांडे, वर्षा शेलार, जयंतकुमार डिंगोरे, मयूर मोहिते, संतोष म्हात्रे, चंद्रकांत कडू, सुरेश खरात, मनोहर शिंगाडे, तुलसी घरत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
सर्वसामान्य जनतेला आवश्यक असलेल्या सोयीसुविधा देणं हे भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे आणि त्यामुळे या दृष्टिकोनातून जो पाठपुरावा परेश ठाकूर असतील, भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी मिळून केला, त्याला हे यश आलंय. आम्ही कळंबोलीमधून तीन कार्यक्रम करून इथं आलो म्हणून थोडासा उशीर झाला. पण कळंबोलीमध्ये आता ज्या भूखंडांवरती आपण या दैनंदिन बाजाराचं भूमिपूजन केलं त्याच्या अवताभोवतालच्या बिल्डिंगचं आता रिनोव्हेशन सुरू झालेलं आहे. रिनोव्हेशन कधी चालू होतं? साधारणतः किती कालावधी त्याच्यामध्ये लोटतो? वीस ते पंचवीस वर्ष जेव्हा एखाद्या इमारतीला होतात त्यानंतर रिडेव्हलपमेंट चालू होतं. तीन चार बिल्डिंगचं त्याच्या शेजारी रिडेव्हलपमेंट चालू आहे. म्हणजे सिडकोनं त्या भूखंडावरती आरक्षण टाकलं पण त्याचा विकास केला नाही. असा सिडकोचा अनेक ठिकाणचा विकास हा कागदावरती होता. महापालिका आल्यावर महापालिकेच्या माध्यमातून तो विकास आता प्रत्यक्षात या ठिकाणी उतरतोय आणि महापालिकेच्या माध्यमातून ते काम भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून आपण सगळी मंडळी करून घेतोय. आणि म्हणूनच मी या निमित्तानं आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन की तुम्ही खऱ्या अर्थानं या सगळ्या विकासाचे शिल्पकार आहात. तुम्ही सगळं खरं तर या सगळ्या विकासाच्या गतिविधीचे कर्ते धर्ते आहात आणि त्यामुळेच मी तुम्हाला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की या परिसरातल्या नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवणं कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या अडीअडचणीवर मात करत नव्या सोयी सुविधा निर्माण करणं ही सुद्धा आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी समजून आपण सारी मंडळी जे काम करताय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
दैनंदिन बाजार या म्हणून याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले आपल्याला सर्वांचे नेते आमदार प्रशांत ठाकूर साहेब तसेच सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांच्या हस्ते आज हा भूमिपूजन झाला असं मी जाहीर करतो. नक्कीच पनवेल परिसर हा झपाट्याने वाढत आहे. दैनंदिन जीवनाच्या आवश्यक गरजा ह्या वाढत चाललेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून वेगवेगळ्या दिशेने आपण वाटचाल केलेली पाहिजे. त्याच पद्धतीने आज आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या वेळोवेळी पाठपुरावा करून वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या पद्धतीत प्रभावशाली काम आपल्या होत आहे. आज दैनंदिन बाजाराच्या माध्यमातून छोट्या मोठ्या वस्तूंचा या परिसरातील लोकांना योग्य पद्धतीत आणि योग्य रीतीने आणि योग्य दरात सर्व वस्तू उपलब्ध होतील आणि आपण शहराचा विद्रुपीकरण ज्या पद्धतीत होत आहे की जेणेकरून आठवडे बाजार वगैरे आणि बाहेरची लोकं येऊन इथे रस्ते जाम करणं, ट्रॅफिक जाम करणं या नक्कीच या शहरातील रहिवाशांसाठी एक वेगळा विजनच्या माध्यमातून एक आगळा वेगळा उपक्रम राबवून नक्कीच या शहरातल्या लोकांना एक वेगळ्या दिशेकडे नेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि सबका साथ आणि सबका विकास आणि सबका विश्वास या ब्रीदवाक्यावर चालणारी भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळात पनवेल महानगरपालिकेची जी जी समस्या असेल किंवा ज्या पद्धतीत ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत राहील. धन्यवाद.